नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. आज आम्ही जाणार आहे संभाजीनगर येथे ओम साई गॅस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीची मुख्य शाखा गुजरातला असून त्यांचे महाराष्ट्रातील रिजनल मॅनेजर दिलीप गोरे साहेब आहेत. दिलीप गोरे साहेब हे माझ्या पप्पांचे वर्गमित्र असून ते खूप पक्के मित्र आहेत. मी त्यांच्या कंपनीला भेट द्यावी अशी त्यांची इच्छा होती. आम्ही आज आलो आहोत त्यांच्या कंपनीला भेट देण्यासाठी. गोरे साहेब आणि माझे पप्पा जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते एकमेकांची खूप मजाक उडवतात. या कंपनीत कोणता प्रॉडक्ट तयार होतो, तो कुठे कुठे विकला जातो आणि त्याचा काय उपयोग आहे, या व्हिडिओत आपण ते पूर्ण बघूयात.
हे जाणून घे.
त्यांच्या कंपनीत खूप मोठा लॅब्राडॉग होतात आणि मला त्याची खूप भीती वाटत होती.
ठीक आहे वहिनी, घ्या शेव घ्या.
नाही, आम्ही नेमकं
अहो नाही नाही, खा खा खा, काय लाज नका. अहो घ्या. हे वय वय याचं आहे कुंकातला कार्यक्रम किंजल ताजमल बा सोबत आली आहे. चालू 60 म्हणजे 10 टन बराबर. ठीक आहे, एवढे चालू करून द्या ना पोरं. लाईट नाही आली का? नाही का मग आपलं लायसन का?
आले रे.
असं लागला सांगायचं. काजू जेवढे काजू भरले, बदाम वगैरे सर्व, जाम, जामफळ, सीताफळ, केळी,
केळीचे तोडून उंच झाले.
चिकू. चिकू तर इतके येऊन गेले, चिकू तर इतके जात.
म्हणून तिथे पण एक कोपऱ्यात आहे.
खजूर नाही, आता तर कमी झाले वहिनी, नाही तर पहिले तर लय होते. चिकू तर इतके की म्हणजे त्याच्या झाले तर चिकू निघले. पाणी नाही केलं, माझ्या 5 पाणी नाही भरलं.
ते खोपा जाणे जाणे खोपा.
कुठे?
नारळ पाय.
हे बघ, चिकू दाखव. ठीक आहे, नारळ इकडे.
काय नारळ त्या वरती तिकडे पाय. हे येडं लिंबू.
येडं लिंबू.
ती आता
डाळिंब, डाळिंब आहे तिथं.
डाळिंबी ना सर्व, म्हणजे जाम, डाळिंब सर्व जेवढे फ्रूट येतील तेवढे.
केळ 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 आई जानू, केळ घे ते केळ.
फर्स्ट टाइम ओरिजिनल लाईफ मध्ये मी कधी केळीचं झाड पाहिलंय.
अरे इकडे जाय ना, हिरवी अशी.
हे कुंभी आहे जामे.
स्विमिंग पूल नाही बाळा, पाणी प्रोसेस चालते बाळा आमची.
हे काय होतं इथं?
लिकर अमोनिया बनतो ना.
हा.
लिकर अमोनिया बनतो जे फार्मास्युटिकलला लागते. त्या टँकमध्ये ना पाणी यूज होतं ना, तेवढं पाणी लागतं ना मला पर डे.
आणि हे पाणी कशासाठी मग?
मग मग 90,000 90,000 लिटर पर डे पाणी लागतं मला, एवढी कॅपॅसिटी माझी.
म्हणजे प्युरिफिकेशन. 90,000 litre per day?
Per day मग.
एवढं पाणी बसतं याच्यात?
मग हे बापा, आपण डोक्याच्या वरी ना.
खोले काय?
हो, मग हो, चला आणि कुठं चालणार. <laughs>
हा, एक मिनिट.
मोबाईल.
पप्पालीच्या.
परत सांगा. हा, इथं प्रोड्यूस होणारा गॅस कशासाठी वापरला जातो?
95% industry, ice factory, दूध डेअरी, चिलिंग करतात बर्फ पण त्याच्यापासून, मेडिकल, तुमच्या फार्मास्युटिकलला, हीट ट्रीटमेंट प्लॅनला भरपूर म्हणजे 95% इंडस्ट्रीज यूज येतात असं आहे.
हो. गॅसचं प्रोडक्शन इथून होतं.
नाही नाही नाही, आपण काय करतो, बल्कमध्ये आणतो, गव्हर्नमेंटकडून घेतो आपण टँकर लोड अमोनिया आणि आपण काय करतो, इथं बाय प्रोडक्ट लिकर अमोनिया बनतो त्याच्यापासून. हा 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 ड्रममध्ये आणि टँकर लोडमध्ये जातो, कार्बोमध्ये जातो.
हा हा
आपण गव्हर्नमेंटकडून घेतो अमोनिया. हे गव्हर्नमेंटशिवाय कोणीच बनवत नाही प्रायव्हेट.
असं आहे का?
आपण गव्हर्नमेंटचे डीलर आहे, मोठमोठ्या बल्क टँकरमध्ये देतात आपल्याला.
मग हे गॅस सिलेंडर आहे.
टोटल 120 किलो असतो तो.
डंग डंग आहे ते.
हे आता आपलं फिलिंग पॉईंट आहे, फिलिंग प्रोसेस चालते आता आपली इथं.
घरात जाणे जास्त.
आता फिलिंग प्रोसेस
हो.
धरलाच माझा हात.
हा बाबू, त्याचं तोंड तुझ्या हातात, तोंडावर तोंड त्याचंच आहे.
चला, येऊ का आम्ही?
नंबर आपला पुस्तकाचा कधी मिळत नव्हता आयुष्यात. क्रिकेट नाही तर कुठं आंबे चोर, कुठं काही चोर, कुठं मोसंबी चोर, कुठं खेळायला जाय, बस त्याच्याशिवाय आपल्या दुनियात काहीच नव्हतं माहीत.
आज मी बसलो सोडून घेऊ.
फक्त ते हा, फक्त मग जेव्हा जिम्मेदारी पडली तेव्हा मात्र मग आयुष्यात सक्सेस झालो. मग असं झालो, कायचं काम नाही. असं आहे ना.
मेहनत आहेच ना त्या मागे.
मेहनत, अरे बाबू, तू विचार, आज लग्नाचा वाढदिवस आहे मावाल्या, तरी मी सकाळीच गेलो, तरी सुट्टी नाही, माहिती आहे का?
<laughs> आपण बुके आणला असता एक.
मग बुके गिके काय नको मला, मी सांगायला तरी मी बायको म्हणलं नाही, मला पहिलं ते ऑर्डर घेणं अर्जंट आहे.
पावसाळा.
संध्याकाळी मग मुक्कामी थांबणार उद्या.
थांबत नाही.
मी तर चालू म्हणलं जेवायला कधी झालं, आज जाऊ आपण भोजपुरात जाऊ, कुठे जाऊ, तू म्हणशील तिकडे जाऊ.
ते कधी नाही तयार आहे, तुम्हालाच वेळ नसतो थांबायला.
हा, हो, जाऊ कुठे जाऊ, त्याच्या मागे लयच काम आहे ना.
थांबायचं का मग?
तुला वॉटर पार्क.
नाही, कामात आहे दिलीप. उद्या आता आम्हाला शिर्डीला जायचं.
तू आत्ताच नाही, मी तुला येत नाही म्हणत माझ्या घरी, खरं.
ते उद्या आमचं शिर्डी.
मी फक्त वहिनीला पोराला म्हणलं तू येऊच नको, तू वाटलं ते काम कर, ये सोडून दे, तू कुठं लॉजवर राह.
ते पण शिर्डीला घेऊन जाणार आहे उद्या.
ते तू मग मी काय म्हणतो, तू माझ्या घरी बी येऊ नको, तू लॉजवर राह, वरी बी नको, मी तुला वरून पाणी टाकतो.
तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.